खून, मारामाऱ्या, अफेअर यापेक्षाही वेगळीच घटना आहे. पंढरपूरहून संभाजीनगरला परतत असलेल्या एस टीसोबत जे घडलेलं आहे आणि त्यानंतर विठ्ठलाने कशा प्रकारे वाचवलं ते सुद्धा तुम्ही पहा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता बसमधील साठ प्रवाशांचे म्हणजे त्या भाविकांचे प्राण वाचले. ही संपूर्ण जी घटना आहे ती रविवारी सहा तारखेला घडली. आषाढी एकादशीनिमित्त रविवारी पंढरपूरहून देवदर्शनास देवदर्शन करून काही भाविक संभाजीनगरला बसने परतत होते. आता ते सर्वजण खुश होते, आपलं चांगलं दर्शन झालं, आपली वारी चांगली झाली. त्यानंतर ते मग रविवारी पंढरपूरहून देवदर्शन करून काही भाविक संभाजीनगरला बसने परतत होते. आता ही बस अखंड अंबड तालुक्यातील गहिनीनाथ नगर येथील महामार्गावर आली. आता महामार्गावर आली असता या बसचे एक चाक निखळले. आता या बसचे एक चाक निखळल्यानंतर त्या ड्रायव्हरच्या लक्षात सुद्धा आलं नाही. मग याच मार्गावरून प्रवास करणाऱ्या विठ्ठल रंदवे नामक व्यक्ती होता. म्हणजे विठ्ठल रंदवे नावाचा जो व्यक्ती होता याच महामार्गावरून प्रवास करत होता. आता बघा, योगायोगाने विठ्ठल सुद्धा त्याचं नाव आहे. ही बाब त्याच्या निदर्शनास आली. मग त्याने बघताच त्याने तातडीने बस चालकाला थांबवत बसच्या बसच्या आडवी मोटरसायकल लावली. म्हणजे त्याच्या लक्षात आल्यानंतर त्याने त्याची जी दुचाकी आहे ती जोरात पळवली आणि बसच्या पुढे त्याने आडवी मारली. मग बस चालकाला जो आहे तो राग आला की याने आपल्या बसच्या पुढे त्याची दुचाकी जी आहे ती आडवी का मारलेली आहे. मग तो दुचाकीस्वार जो होता विठ्ठल रंधवे तो जवळ आला, बसच्या जवळ आला आणि प्रवाशांना खाली उतरण्यास सांगितले. मग जो बस चालक होता तो आणखीनच प्रचंड रागवला. मग त्यांच्या तत् तत्परतेमुळे बसमधील साठ भाविकांचे प्राण वाचले. त्यानंतर विठ्ठल रंधवे यांनी बस चालकाला बसचे टायर निखळले तरी तुमच्या लक्षात कसे आले नाही असा म्हणत जाब विचारला. मग बस चालका चालकाला कळाले की खरं तर विठ्ठल रंधवे या युवकाने आपली मदत केलेली आहे आणि बसचं चाक निखळलं तरी त्याने अशा प्रकारचं कृत्य करून साठ भाविकांचे प्राण वाचवले. मग चालकाने दिलगिरी व्यक्त करत बस रस्त्याच्या कडेला उभी ठेवली. त्यानंतर चालकाने बस डेपोत संपर्क साधत प्रवाशांसाठी दुसऱ्या बसची व्यवस्था केली.
तर अशी ही संपूर्ण घटना जी होती सविस्तर घडलेली आहे आणि ती तुम्हाला आता कळलेली आहे की कशा प्रकारे त्या विठ्ठल रंदवे या मोटरसायकल स्वाराने साठ प्रवाशांचे प्राण जे आहेत वाचवले आहेत. खरं तर त्या दुचाकी स्वाराचा सन्मान करायला पाहिजे किंवा त्याला एखादं बक्षीससुद्धा द्यायला पाहिजे, थोडीशी रोख रक्कम देऊन त्याचं भरभरून कौतुक केलं पाहिजे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.